एकोणीसव्या शतकात होऊन गेलेले अ, संस्कृतचे गाडे अभ्यासक, ज्यांचं नाव आहे भगवानलाल इंद्राजी, या भगवानलाल इंद्राजींनी या सोपारा स्तूपाचं उत्खनन केलं एकोणीसव्या शतकामध्ये आणि त्यांना या सोपाऱ्या स्तूपाच्या अ, मधोमध मध्ये जी जागा आहे त्याच्या मधोमध त्यांना सम्यक संबुद्धांच्या भिक्षापात्रांचे तुकडे, तेरा तुकडे सापडले आणि ते भिक्षापात्राचे तुकडे आजही मुंबईच्या एशियाटिक सोसायटी, फोर्टला जी एशियाटिक सोसायटी आहे तिथे ते आपल्याला पाहायला मिळतात. ते अत्यंत मौलिक असे पुरावे आहेत की इथे अपरांतात बुद्धांचं भिक्षापात्र आलं होतं आणि सम्यक संबुद्धांच्या भिक्षापात्राचे अत्यंत महत्व महत्वपूर्ण ते तुकडे जे आहेत आजही मुंबईमध्ये आहेत. मुंबईच्या निवासी जे आहेत त्यांना आजही ही माहिती नसणार आहे की बुद्धांचा भिक्षापात्र कधी या सोपाऱ्याच्या या पावनभूमीत आलेलं होतं. ते या पावनभूमीत ते भिक्षापात्राचे तुकडे सापडलेले होते आणि ते आजही मुंबईच्या अखत्यारीत आहेत, मुंबईच्या गर्भगृहात आहेत.